Santosh Magar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टे टप्प्याच्या संदर्भातली एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की दुसरा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. तत्पूर्वी तुम्ही काल परवा बघितलं असेल की माननीय सी एम साहेबांसोबत जी शालेय शिक्षण मंत्र्यांची मीटिंग झालेली होती, त्यामध्ये शिक्षण विभागाने त्यांचा दहा कलमी कार्यक्रम म्हणजे शंभर दिवसामध्ये त्यांनी जो दहा कलमी कार्यक्रम राबवण्यात आलेला होता, त्यामध्ये शिक्षक भरतीसुद्धा त्या दहा कलमी का कार्यक्रमामध्ये होती. त्यामध्ये शिक्षक भरती जलद गतीने करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी तो दहा कलमी कार्यक्रमामध्ये त्याचा समाविष्ट करण्यात आलेला होता. आणि काल परवा त्याची मीटिंग झाली आणि लगेच आज एक महत्त्वाची बातमी जी काही आहे ती आज आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली आहे. एवढ्या दिवसापासून अनेक जणांना हा प्रश्न पडला होता की प्रोफाईल अनलॉक का करत नाही आहे, कारण प्रोफाईल अनलॉक झाल्याशिवाय आपल्याला पुढील टप्प्यामध्ये ज्या ज्या उमेदवारांचा बदल आहे, बऱ्याच प्रोफाईलमध्ये बदल आहेत, त्यांना ते करायचं आहे. मग भरती प्रक्रिया तर राबवली जाईल किंवा जागा नंतर येतील, पण तोपर्यंत आपल्याला प्रोफाईलची संधी मिळावी हा उद्देश अनेक उमेदवारांचा होता. परंतु याचं एक टेक्निकली रिझन असं होतं की तस्लिमा तिलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपनी होती, या कंपनीला ऑनलाईन टेंडर जे दिलेलं होतं त्याचा एक वर्षाचा कालावधी हा संपलेला होता आणि ते जे प्रोफाईलचं किंवा ऑनलाईन ऑनलाईन जे कामं आहेत ते कामं करण्याचा अधिकार हा त्या कंपनीला दिलेला होता आणि त्याचा कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळं त्या ठिकाणची पुढील म्हणजे प्रोफाईल अपडेट करायची संधी असेल किंवा प्रोफाईलमध्ये जे काही बदल करायचे आहेत ते करण्यासाठी शासनाकडनं कुठलेही पुढील जे काही नियोजन होतं ते क करण्यात येत नव्हतं. कारण एजन्सीचं काम किंवा त्यांचं टेंडर एक तर त्यांना नवीन एजन्सी नेमणं किंवा त्यांना जे टेंडर दिलेलं आहे त्याला परत एक वर्षाची मुदत वाढ असेल किंवा परत त्यांना टेंडर देणं हे महत्त्वाचं होतं आणि त्याची मान्यता ही मला वाटतं डिसेंबरमध्ये मिळालेली आहे. आणि त्याच अनुषंगानं चौदा जानेवारीला म्हणजे आज त्या एजन्सीला पुन्हा एकदा एक वर्षाचं टेंडर त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आणि विशेष बाब म्हणजे मागच्या वेळेस आपण बघितलेलं आहे की भरती प्रक्रियामध्ये जे फास्ट पर एकदम फास्टमध्ये जे काम झालेलं होतं, ही तिलिस्मा प्रायव्हेट लिमिटेड जी क कंपनी आहे यांच्या माध्यमातूनच पहिल्या फेजमध्ये अतिशय फास्टमध्ये म्हणजे प्रेफरन्स घेऊन लॉक करून याद्या जाहीर करणं, या सगळ्या गोष्टीला कुठलाही कालावधी लागला नव्हता. त्यामुळं आता इथून पुढचं जे काही यो राबवले जाणार आहे, प्रक्रिया राबवली जाणार आहे, त्यामध्ये सुद्धा एक विनंती या ठिकाणी म्हणजे आपल्या सर्व उमेदवारांना करतो की जास्त कालावधी कुठल्याही गोष्टीला लागू देऊ नका. कारण अनेक जण काय करतात की ते प्रोफाईल अपडेट करायचं विसरून जातात, पुन्हा मुदतवाढ मुदतवाढ, तर हे होऊ नये. सात दिवस, कारण मागच्या वेळेस आयुक्त साहेबांनी अतिशय कमी वेळामध्ये सात दिवसामध्ये प्रोफाईल बनवणं, सात दिवसामध्ये प्रेफरन्स देणं, पुढच्या पंधरा दिवसात याद्या लावणं, या सगळ्या प्र प्रक्रिया केलेल्या होत्या. आत्तासुद्धा अपात्र, गैरहजर जे रुजू झालेले नाहीत आणि दहा टक्के जिल्हा परिषदचे यांच्या जागा तर येणारच आहेत जिल्हा परिषदच्या, परंतु स्थानिक स्वरा म्हणजे जे काही खाजगी संस्था आहेत ह्या खाजगी संस्थेच्या जास्त जागा येण्यासाठी आता उमेदवारांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण त्यांची बिंदू नामावली ज्यांची व्हेरीफाईड झालेली ते जागा देऊ शकतात. त्यामुळं जास्तीत जास्त संस्था चालकांना भेटून त्यांना जागा देण्यासाठी उमेदवारांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कोणीसुद्धा आता प्रशासनाकडे येऊन प्रोफाईलला संधी द्या, याला द्या, त्याला द्या, विनाकारण म्हणजे जिथं वेळ वाया घालवायचा घालवायची गरज नाही किंवा तिथं जायची गरज नाही, तिथं न जाता संस्था चालक, महानगरपालिका, जिल्हा परिषदांना भेट द्या, जा जागा जे आहेत त्यांना जास्तीत जास्त मागणी करायला लावा, तरच सेकंड फेजला एक चांगल्या प्रकारे जागा येऊ शकतात, हे लक्षात ठेवा. संस्था जागा द्यायला कानकसर करतात, त्यामुळे मोठ्या मोठ्या संस्थांना भेटी द्या किंवा त्या पद्धतीनं आव्हान करणारं पत्र जर आपल्या पद्धतीनं आपण जर काढलं, संस्थाचालकांना दिलं, तर ते सुद्धा बाकीच्या त्यांच्या संस्थेला आव्हान करतील आणि जास्तीत जास्त जागा ह्या पवित्र पोर्टलला येऊ शकतील. त्यामुळं प्रशासनाला प्रोफाईल हे करा ते करा त्यापेक्षाही संस्थेला जास्त जागा देण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न केले तर निश्चितपणे ह्या जास्त जागा येतील. आणि आता सेकंड फेज जे आहे त्याचा टप्पा लवकरच सुरू होणार आहे, आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळं प्रोफाईलची सर्वात पहिलं प्रो प्रोफाईल अपडेट ते केलं जाईल, नंतर जागा मागवल्या जातील, नंतर प्र प्रत्येकाला प्रेफरन्स दिल्या जातील, प्रेफरन्स लॉक केल्या जातील आणि नंतर याद्या ज्या आहेत ते बाकीच्या याद्या वगैरे जे आहेत ते याद्या लागतील. म्हणजे चालू शैक्षणिक वर्षापर्यंत ही पूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण पार होऊ शकते आणि पार पडू शकते. यासाठी गती खूप महत्त्वाची आणि ती गती प्रशासनाकडनं दिल्या जाईल. जिथं असं वाटेल की कुठंतरी थांबलं आहे, प्रोसेस थांबते, तिथं प्रयत्न करून परत ती प्रोसेस फास्टमध्ये सुरू ठेवणं महत्त्वाचं आहे. यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की अनेक उमेदवार हे भरती प्रक्रियेमध्ये कोर्टात जाणं, हे करणं, काहीतरी मध्येच दुसऱ्या मागण्या मागणं, ह्या गोष्टी करू नका. जर झाल्या तर भरती प्रक्रियेला अडथळे निर्माण होतात. या भरतीमध्ये असेच अनेक नवीन नवीन मुद्दे आल्यामुळं भरती प्रक्रियेला बऱ्यापैकी थोडा वेळ लागला होता, परंतु सेकंड फेजमध्ये तसं होणार नाही. झालं तरी नियम आधीच सेट असल्यामुळं मला असं वाटतं की नवीन मागण्या कोणी करू नये, नाहीतर पुन्हा सेकंड फेजला असे अडथळे निर्माण होतात, एवढं त्या ठिकाणी लक्षात घ्यावं. मित्रांनो, अजून या व्यतिरिक्त जर काही माहिती आपल्यापर्यंत आली तर नक्कीच चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येईल. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करायला हा व्हिडिओ विसरू नका. धन्यवाद.